मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कारवडीच्या बाजारामध्ये. तर फिरोजभाईच्या दावणीवरती आलेलो आहे. मित्रांनो, फिरोजभाईने एका कारवडीचा व्यवहार केलेला आहे. तर चला, आपण काय भावाने गेलेले, काय कसं, आपण व्यवस्थित मुलाखत घेऊ. नमस्कार फिरोजभाई.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
आज किती कारवडीचा व्यवहार झाला बरं?
दिले, श्रीरामपूरवाले होते.
श्रीरामपूरवाले होते का? पाहू शकतो मित्रांनो, श्रीरामपूरवाले होते. त्या कारवडीचा व्यवहार झालेला आहे का? काय कशी दिले बरं? 31,000. नमस्कार मावशी. फिरोजभाईने काय सांगितले होते? सांगायला किती सांगितले होते?
सांगायला 40.
सांगायला 40,000 सांगितले होते. 31,000ला व्यवहार झालेला आहे. आता वस्त्री आहे का?
हा.
तुम्हाला व्यवहार पटला ना?
पटला पटला.
तुमचा आणि यांचा संपर्क कसा आला होता?
पहिल्यापासून जुनी ओळख.
पहिल्यापासून जुनी ओळख आहे का? पाहू शकतो मित्रांनो, जुनी ओळख आहे त्यांची. 40,000 रुपये सांगायला सांगितले होते मित्रांनो, 31,000ला व्यवहार झालेला आहे. साधारण 7 ते 8 महिन्याची वासरी आहे. फिरोज भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
घ्या ना, 9209.
9209.
3560.
356044. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांचे?
दोघींचे 55,000 सांगायला आहे.
55,000 सांगायला आहे का दोन्हीचे? काय कमी जास्त होतील का?
कमी जास्त होतील ना.
किती महिन्याचे आहे बरं?
12-12 महिन्याचे वास.
12-12 महिन्याचे वासर आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 12-12 महिन्याचे वासर आहे. फायनल किती होतील?
फायनल 40ला देऊ आपण.
40ला फायनल होतील का? कोणते कोणते बाजार करता आपण?
हे लोणी, कोपरगाव.
लोणी, कोपरगाव दोनच करता. घोडेगाव?
घोडेगाव कधी मध्ये.
घोडेगाव कधी मध्ये का? कुठले आपण प्रॉपर?
पात्रे बुद्रुक.
पात्रे बुद्रुकचे प्रॉपर आहे का? पाहू शकतो मित्रांनो, सांगायला 55चा भाव आहे.
55,000 रुपये सांगायला आहे.
थोडेफार कमी जास्त होतील मित्रांनो. जर घ्यायचे असेल कोणाला तर यांच्या मोबाईल नंबर पाहू शकतो मित्रांनो.
क्वालिटी.
जातीचे वासरे आहे एकदम. जर घ्यायचे असेल कोणाला तर इथं त्यांची दावण असते, तुम्ही इथं येऊन खरेदी करू शकता. नमस्कार भैया. नमस्कार. काय सांगितले बरं यांची? किती? काय कमी जास्त होतील का? सांगा ना एक फायनल.
17-18 हजार भावाने.
12-13च्या भावाने नाही होणार? हां, होतील का? पाहू शकतो मित्रांनो, 10-11 हजारच्या भावाने होऊ शकते. सांगेल 20,000 रुपये बोलते ते. समोर समोर आले थोडंफार कमी जास्त होत असते मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 वासरे आहे मित्रांनो त्याच्याकडे. जर कोणाला घ्यायचं असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिले, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नमस्कार काका. काय सांगितले बरं यांचे?
एवढं सांगायचं 45,000.
जोडेच सांगायला 45,000 आहे का? काही कमी जास्त होतील का? तरी किती होईल फायनल?
फायनल 35ला द्यायची.
फायनल 35ला का? पाहू शकतो मित्रांनो, फायनल 35ला बोलते ते. यांचे काय सांगितले बरं?
सांगायला 51,000.
सांगायला 51,000 आहे, कमी जास्त होतील.
45.
साधारण किती महिन्याचे आहे?
या 12च्या आहे, या 11-12चे.
त्या 11-12चे आहे. या 11-12च्या म्हणजे 11-12 महिन्याचे आहे मित्रांनो. आदत वासरे एकदम. आपण कोणते कोणते बाजार करत असता?
लोणी कोपरगाव.
लोणी कोपरगाव दोनच बाजार करत असता का? आणि आपली खरेदी कुठालची असते बरं?
हा.
खरेदी कुठालची असते?
खरेदी इथली जास्त.
इथं लोकलची खरेदी असते का? प्रॉपर कुठले आहे आपण?
हा.
प्रॉपर कुठले?
तीन जरी कोपरगाव, कोपरगावचा.
कोपरगावचे प्रॉपर आहे का? चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
प्युअर याचे बच्चे.
एकदम प्युअर याचे बच्चे असते, जाती गोतीचे, पाहू शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं यांची?
नमस्कार. 30,000.
तिन्हीचे?
नाही नाही नाही,
एकीचे 30,000 का? तिथचा भाव सांगितलेला आहे. काही कमी जास्त होतील का?
देईल ना.
तर किती होतील फायनल?
25,000.
25,000 नाही का? 20-22 नाही होणार?
नाही नाही, आदत बच्चे आहेत ते.
23 नाही? 24 नाही?
नाही.
25 नाही फायनल.
हा, फायनल. आदत बच्चे आहेत.
आदत बच्चे साधारण किती महिन्याचे?
हे 8-8 महिन्याचे.
8-8 महिन्याचे बच्चे आहे का?
हा.
कुठले आपण प्रॉपर?
वाळकी.
वाळकीचे आहे का? कोणते कोणते बाजार करत असता?
घोडेगाव, काष्टी, लोणी.
घोडेगाव, काष्टी, लोणी, 3-4 बाजार करत असता. किती असते?
10-15.
10-15 असते का? चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल त्यांच्या कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांची?
नमस्कार दादा. दोन्ही सांगायला 40 आहे.
सांगायला 40 सेकंद, द्यायला
मागायचे ते होते ना कुठं जादा.
कमी जास्त होतील का?
हा.
तर किती होतील फायनल?
हा, फायनल 30 लाख.
फायनल किती होतील? 30ला फायनल होतील का? 11-12च्या भावानी नाही होणार?
हा.
11-12च्या भावानी नाही होणार का?
हा,
11-12च्या भावानी नाही होणार का?
होते ना कमी जादा, समोर समोर यावर आले.
समोर समोर आले कमी जास्त होतील का? साधारण किती महिन्याचे असतील बरं?
7-7, 8-8 महिन्याचे.
7-7, 8-8 महिन्याचे आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. आज किती आणले होते आपण?
आज 10 होत्या.
10 होते का? एवढ्याच राहिल्या दोन. मार्केट कसे झाला?
हे काय मागच्या दिलेले
त्या दिलेले आहे का? त्या काही रेंजने दिलेले आहे बरं?
ते वासरू मा नाही मा.
कसे दिलेले आहे?
या 25च्या भावाने दिल्या.
त्या 25च्या भावाने दिलेले आहे. आदत वस्त्र मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भावाकडे भेटत असते. तर चला मित्रांनो. नमस्कार बाबा, काय सांगितलं बरं?
नमस्कार नमस्कार. हा, हिचे 15 सांगायला.
काय सांगितले? 15,000 का सांगायला?
हा, सांगायला पण हा होते ना.
काय कमी जास्त होतील का? तर किती होतील फायनल?
14,000.
14,000 का?
हा हा, नाही ना, 11-12ला घ्यायला नाही.
काय 11-12 नाही होणार? 11-12च्या भावाने नाही होणार का? हा का? आता यांचे काय सांगितलं?
यांचे 45.
सांगायला 45 आहे, द्यायला
हा,
याला 42.
42 का? तर पाहू शकतो मित्रांनो, साधारण किती महिन्याचे आहे?
हा.
साधारण किती महिन्याचे आहे?
4-4 महिन्याच्या.
4-4 5-5 महिन्याचे आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 4-4 5-5 महिन्याचे. कोणत्या कोणत्या आपण कोणते कोणते बाजार करत असता?
काष्टी, लोणी, घोडेगाव.
काष्टी, लोणी, घोडेगाव का?
हा.
2-3 बाजार करत असता आपण.
हा, वाळकीचे.
प्रॉपर कुठालचे आपण?
वाळकी, वाळकी.
वाळकीचे आहे का? चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर भाऊचे मोबाईल नंबर इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, आज किती आणलेलं आहे बरं?
नमस्कार. आज चार आणल्या होत्या, दोन निकल्या, दोन राहिले.
4 आणल्या होत्या, 2 इकल्या, 2 राहिल्या. काय कसे रे मार्केट रेट कसे आता?
यांचे फक्त 40,000 किंमत आहे.
40,000 दोन्हीचे का? दोन्हीचे 40,000 आहे मित्रांनो. दाताला कसे?
कोणी 30,000ला मागितलं ना तरी देऊन टाकू.
30,000ला माहित नाही तरी देऊन टाकतो.
सांगा.
दाताला कसे? दाताला आदत आहे का? दाताला आदत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
30ला लगेच देऊन टाकू.
चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, किती आहे बरं आज आपल्या दावणीवर?
नमस्कार, बोला. 14 आहे.
14 आहेत का? त्या तिचे काय सांगितले बरं?
45चा भाव सांगायला.
सांगायला 45चा हवं का सरसकट? का पिशव्या पिशव्या चेक करू नये का?
चेक करून, चेक करून इकडे घ्या पाच.
दाताला कसे आहे?
हे दोन दात, चार दात आहेत. हे आदत बच्चे.
2 दात 4 दात आहे का? आदत हे आदत बच्चे. यांचे काय सांगितले? यांचे काय सांगितले?
त्यांचे 27चा भाव सांगा.
27चा का? यांचा 27चा भाव सांगायला आहे मित्रांनो, त्यांचा 45चा भाव सांगायला आहे. ते डायरेक्ट लागवडीच्या मापाचे आहे. आता यांना 2-3 महिने लागतील तरी लागवडीला.
लागवडीला बरोबर.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
96 89 11 65 59.
96 89 11 65 59. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, वासऱ्या 2 दात 4 दात वासऱ्या आहे मित्रांनो. सांगायला 45चा भाव आहे, थोडेफार कमी जास्त होतो. टॉपच्या वासऱ्या आहे मित्रांनो, पूर्ण मापाच्या.